हिच्याबरोबर ठरलेला आहे. यानिमित्त साहेब आले.
मुन्ना माझा पी आहे.
आणि मुन्ना साहेब हे साहेबांचे पी ए आहेत. महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय नामदार मुश्रीफ साहेब या चंदगड तालुक्यात गवशे नगरीत आलेले आहेत. त्याचं कारण म्हणजे या गवशाचे सोसायटीचे चेअरमन माननीय सो अल्लीसो सय्यद यांचे चिरंजीव, या गावचे उपसरपंच माननीय इरफान सय्यद यांचा शुभविवाह आज ठराव करायचा होता. त्यानिमित्त साहेब आलेले आहेत. अल्लीसो सय्यद यांचे चिरंजीव इरफान सय्यद यांचा शुभविवाह जी सौका खुशबू सिकंदर शाने दिवान उर्फ मुन्ना साहेब कागर यांची कन्या हिच्याबरोबर ठरलेला आहे. यानिमित्त साहेब आले.
मुन्ना माझा पी आहे.
आणि मुन्ना साहेब हे साहेबांचे पी ए आहेत. त्यामुळे साहेब या कार्यक्रमाला वेळात वेळ काढून आलेले आहेत. त्याबद्दल पुन्हा एकदा चंदगड तालुक्याच्या वतीनं, गवशे ग्रामस्थांच्या वतीनं, सगळ्या संस्थेच्या वतीनं साहेबांचं स्वागत करतो. आता विनंती करतो की या गावच्या सरपंच आणि माननीय साहेबांचं स्वागत करायचं आहे.
जर बॉबी सर.
या लवकर.
या इकडं. हा.
त्यानंतर गवशे. गवशे.